आज ना आपण टिफिनसाठी मस्त चमचमीत अशी वांग्याची भाजी करणार. आता वांग्याची भाजी ही बऱ्याच जणांना आवडत नाही, पण काळजी नका करू. भाजीतलं वांग जरी तुम्हाला आवडत नसेल ना तर ग्रेव्ही मात्र तुम्हाला खूप आवडणार. चला तर पटकन रेसिपी पाहूया. इथे मी पावशर म्हणजेच 250 ग्रॅम वांगी घेतलेली आहेत आणि त्याच्या मसाल्यासाठी इथे एक छोटा कांदा बारीक कट करून घेतलाय. 10 ते 12 लसूणच्या पाकळ्या घेतल्यात बारीक कट करून. एक वाटी शेंगदाण्याच्या भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट घेतलाय आणि कोथिंबीर घेतलीये, काही मसाले घेतलेत आणि मीठ घेतलेलं आहे. आता या मसाल्यांमध्ये घरगुती साठवणीतला मसाला घेतलाय, हे 2 चमचे हा मसाला आहे. हळद घेतलेली आहे, धने पावडर घेतली आहे आणि चिकन मसाला घेतलाय अर्धा चमचा. आता या ग्रेव्हीची मॅजिक खरी आहे चिकन मसाल्यामध्ये, त्यामुळे हा नक्की वापरा. आता तुमच्याकडे जर साठवणीतलं तिखट नसेल ना तर तुम्ही त्या ठिकाणी गरम मसाला आणि कांदा लसूण मसाला मिक्स करून वापरू शकता आणि थोडीशी मिरची पावडर त्यामध्ये ऍड करू शकता. आता मसाला बनवून घेऊया. त्यासाठी इथे शेंगदाण्याचा कूट घेतलाय सगळा, कांदा घातलाय, कोथिंबीर घातलीये आणि आपले सगळे मसाले इथे घातलेत. अगदी चमचाभर मी इथे तेल घालते, हे कच्चं तेल घालते म्हणजे न गरम केलेलं तेल मी इथे घालतेय. फक्त या मसाल्याला ना वांग्यात भरताना बाइंडिंग यावं यासाठी हे ऍड केलंय. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये तेलाऐवजी पाणी थोडंसं वापरलं चमचाभर तरी चालणार आहे. खूप जास्त ओलसर नाही करायचा हा मसाला. संपूर्ण भाजीच्या अंदाजानेच मी इथे मीठ घालतेय. तुम्हाला जर अंदाज येत नसेल तर तुम्ही आधी मसाल्याच्या अंदाजाने थोडंसं मीठ घाला आणि नंतर ग्रेव्ही टेस्ट करून पुन्हा त्यामध्ये कमी पडलं असेल तर ऍड करू शकता मीठ. आता वांग हे असं 4 भागमध्ये मी व्यवस्थित कट करून घेतेय आणि आतून किडकं तर नाही ना हे सुद्धा चेक करून घेतेय. आता सगळी वांगी आपण अशीच कट करून घेऊया. आणि जर तुम्ही लगेच मसाला नसताल भरणार तर याला थोडंसं मिठाच्या पाण्यामध्ये ठेवायचं. मी आता लगेच भरणार होते त्यामुळे मी पाण्यामध्ये ठेवलं नाही त्यांना. हे पहा, या अशा पद्धतीने छान असं दाबून दाबून यामध्ये मसाला भरायचा आहे. अगदी घट्ट भरून घ्यायचा आहे तो मसाला. सगळ्या वांग्यांमध्ये आपण अशाच पद्धतीने मसाला भरून घेऊया. आता इथे मी 2 पळी तेल घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण कमी घ्यायचंय, खूप जास्त तेल घ्यायचं नाही, कारण नंतर जेव्हा आपण शेंगदाण्याची ग्रेव्ही तयार होते ना तेव्हा त्या शेंगदाण्याचं तेल त्याला आपोआप सुटतं. तुम्ही एंडला बघताल त्याला इतकी छान तरी येते ना, त्यामुळे शक्यतो तेलाचं प्रमाण कमी घ्या. तेल गरम झालंय, आता त्यामध्ये ही सगळी वांगी घातलीत. 1-2 मिनिटांसाठी ही वांगी छान परतून घेऊया आणि मिनिटभरासाठी यावरती झाकण ठेवून देऊया. झाकण ठेवल्याने काय होतं, त्यात छान भाजले सुद्धा जातात आणि थोडेसे शिजतात सुद्धा वाफेवरच. 1 मिनिटभरानंतर झाकण काढलंय. हे बघा, असं छान भाजलेले असे चट्टे उठलेत त्याला. या स्टेजला आलं किंवा यामध्ये लगेच मसाला ऍड करायचा आहे जो राहिला होता. मुद्दामच आपण शेंगदाण्याचा कूट जास्त घेतला होता कारण या 6 वांग्यांसाठी एवढा जास्त लागणार नव्हता, पण आपल्याला ग्रेव्हीसाठी सुद्धा लागणार आहे आणि ग्रेव्ही मला टिफिनला द्यायची म्हटल्यावर थोडीशी घट्टच करायची आहे, त्यामुळे मी शेंगदाण्याचा कूट जास्त घेतलेला आहे. आता हा जो मसाला आहे हा वांग्यांसोबत थोडंसं परतून घेऊया.
परतून घेतल्यामुळे काय होतं, शेंगदाणे आणखी थोडे भाजले जातात आणि त्यामुळे आपल्या ग्रेव्हीला छान असा तेलाचा तवंग येतो, म्हणजेच तर्री येते. मसाला परतून झाला की यामध्ये 2 ग्लास मी गरम पाणी घालतेय. तुम्हाला जर टिफिनला नसेल द्यायची किंवा टिफिनला तुम्ही पातळ देऊ शकत असाल तर तुम्ही जास्त पाणी घातलं तरी चालणार आहे. पण जर 2च ग्लास पाणी घातलं ना तर ही अशी दाटसर ग्रेव्ही तयार होते, जी आपण टिफिनला सहज देऊ शकतो. आणि जर तुम्हाला भाताबरोबर सुद्धा खायची असेल तर थोडे अजून पाणी वाढवू शकता तुम्ही, म्हणजे पातळ होईल ती ग्रेव्ही. आता याला छान उकळी आली आहे, झाकण ठेवूया आणि 5 ते 7 मिनिटांसाठी आपण हे शिजत ठेवूया. कुकरमध्ये सुद्धा एका शिट्टीमध्ये ही भाजी छान तयार होते. अगदीच घाईच्या वेळात तुम्ही तसं सुद्धा करू शकता. आता बरोबर 7 मिनिटांनंतर मी झाकण काढले, पाहू शकता मस्त वांग शिजले. खरं तर आहे ना, मला असं जास्त वांग शिजलं ना की मग भाजी फार आवडते. काही लोकांना थोडंसं कच्चट आवडतं, पण मला असं जास्त शिजलेलं वांग फार आवडतं. आणि ही भाजी आमच्याकडे खूप फेमस आहे, माझ्या हाताने केलेली. त्यामुळे तुम्ही सुद्धा मी सांगते म्हणून आवर्जून ही भाजी नक्की ट्राय करा. उगीच कौतुक नाही करत बरं का, खरं तेच सांगतेय. चला तर आपली भाजी सुद्धा तयार झाली. वरून मस्त अशी कोथिंबीर गार्निश केली आहे. आता याला तुम्ही भाताबरोबर, भाकरी बरोबर किंवा चपाती बरोबर, कशाही बरोबर एन्जॉय करू शकता. नक्की ट्राय करा ही भाजी.